आता राहिला विषय प्रश्न. संवाद आणि गवळण झालेली आहे. शाहिरांनी मला जो प्रश्न विचारला, बुवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे पुराव्यासहित नसून मी काही खोटं देणार नाही. माझ्या प्रश्नाची प्रत शाहिरांना दिलेली आहे. तुमच्या माहितीसाठी आजच्या वारीचा प्रश्न, या कलियुगात आपल्या भक्तांचे निषेधापासून रक्षण करून भक्त उत्साही बनले आहेत, त्या भगवंताचे नाव काय व या कलियुगात त्यांचे वास्तव्य कुठे आहे? व पुरावा असेल तरच उत्तर द्या, नाही तर विषयाला हात घालू नका. अजून बुवा म्हणून गेलेले आहेत की बुवा प्रश्न चेंज केला तो का केलाय तुमचा? काय बुवा तुमचा काय सारखा मान करू मी? हो बुवा, सारखे तुम्हाला नारळ देऊ का? श्रीफळ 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 बुवा. मित्रांनो, युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही बघितलेल्या शाहिरांचा मी सत्कार सुद्धा केलेला आहे विरारमध्ये. तरी सुद्धा बुवा म्हणतात की म्हणजे किती बघा मोठेपणा यांना पाहिजे तो. असू दे, तुमचा अभ्यास मोठा आहे म्हणून बुवा त्या दिवशी प्रश्न फुटला. त्यानंतर प्रश्न मी आणि उत्तर मी मान्य केलेला शाहीर आहे, याच्या बुवा तुम्हाला भान असायला हवं. उत्तर मी पटवून घेतलेला शाहीर आहे बुवा, तरी सुद्धा सांगतात बुवा तुम्ही प्रश्न का बदललात ते आम्हाला सांगा. तरी सुद्धा पुन्हा सांगतो, शाहिराने आमचा विषय फोडला, आम्ही विषय चेंज केला. आणि या बुवा प्रश्नाचं उत्तर असेल आधारानं दिलात तर नक्कीच तुमचा सत्कार करणार, खोटं बोलणार नाही. विषयाला विषय बुवा लक्ष असू द्या, वेळेअभावी आयोजकांचं म्हणणं आहे. वर घे. हारे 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 हम तो दिल से हारे, विषय माझा आहे तुम्हाला हा नवा. अनेक जणांशी गाऊन लावला तो ओ दिवा, जिथे जावे तिथं बुवांची हवा. अरे फोड बुवा तू फोड ना, मग या देवेंद्राशी तू जोड ना. फोड बुवा तू फोड ना, गुरुचरणी हात जोड ना.
बुवा तू जोड ना, गुरुचरणी हात जोड ना.
जोड बुवा तू जोड ना, तू चरणी हात जोड ना.
विषय माझा आहे तुम्हाला हा नवा, अनेक जणांची गाऊन लाविला दिवा, जिथे जावे पाहाया हवा.
जोड बुवा तू जोड ना, तू चरणी हात जोड ना, जोड बुवा तू जोड ना,
तू चरणी हात जोड ना, जोड बुवा तू जोड ना, तू चरणी हात जोड ना,
जोड बुवा तू जोड ना, तू चरणी हात जोड ना.
धन्यवाद मित्रांनो. आलेले पारितोषिक दशरथ दादा पवार सॉरी गाव गणपतीपुळे यांच्याकडून 1101 रुपयाचं पारितोषिक केलेलं आहे. नाच मंडळ त्यांचे आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद. बुवा, तुमची गुरु काय आमच्यात आलेली नाहीत कंपवनात, आणि आमची गुरु बुवा काय तुमच्यात घुसलेली नाही. प्रेमानं वागाल तर दुसरी बारी माझ्याकडे सुद्धा आहे. राजेश बुवा आता चांगला आहे, तुमच्या आशीर्वादानं उभा आहे, कारण मी कोणाचं कधी वाईट केलेलं नाही, म्हणून त्या रंगमंचावर उभा आहे. कावळ्याच्या शापानं कधी काय मरत नाही बुवा, अजून दम आहे, अजून दम आहे. दुसरी बारी माझ्याकडे वेळेअभावी बारी संपवलेली आहे आयोजकांच्या म्हणण्यावरून, नाही तर काहीतरी माकड कथा करून गेलात बुवा. आज गाठ गाठ माझ्याशी.
हॅलो, आज या ठिकाणी तुरेवाले शाहीर देवेंद्र बुवा झिमण यांचा सत्कार आमचे युट्यूबर्स करतायत. एकदा जोरदार टाळ्यांनी बुवांचं स्वागत होऊ द्या. आणि देवेंद्र बुवांचा सत्कार आमचे सुनीलदादा डावळ त्यांच्या हस्ते एकदा करतायत. एक विशेष भेटवस्तू देत आहेत. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
हॅलो, एक आठवण आली. देवेंद्रजी झिमण बुवांना मुंबईचा रंगमंच दाखवला, मुंबईचा रंगमंच दाखवला असे आमचे कैलासवासी सुरेश लक्ष्मण पडे यांनी 2016 साली देवेंद्र झिमण यांना दामोदर येथे श्री रसाई उत्कर्ष मंडळ कुवे मावळतवाडी या नमनातून गायनाची संधी दिली. तीच परंपरा आम्ही सुनील दादा डावल यांच्या सहकार्याने होत आहे. तर आमच्या त्यांना शुभेच्छा आणि पुढील कार्यक्रमासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि वेळेच्या बंधनामध्ये कार्यक्रम करायचा आहे बुवा. शेवटची डेडलाईन दिलेली आहे, 11 वाजता कार्यक्रम क्लोज करायचा आहे.
क्या बात है!